आपण रोज बातम्या का बघतो? एक चांगला नागरिक बनण्यासाठी. पण विचार करा, जर हीच सवय आपल्याला एक चांगला नागरिक बनवण्याऐवजी उलट जास्त चिंताग्रस्त आणि कमी माहितीगार बनवत असेल तर? चला, आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. हे शब्द आहेत अशा एका व्यक्तीचे ज्याने तब्बल आठ वर्ष बातम्या पाहिल्या नाहीत. त्यांचं म्हणणं काय आहे की बातम्या बघून एक चांगला सुजाण नागरिक बनता येतं ही कल्पनाच त्यांना आता मूर्खपणाची वाटते. आणि खरं तर आपल्यापैकी बहुतेकांच्या मनात ही गोष्ट अगदी पक्की बसलेली आहे, नाही का? पण इथे त्याच गोष्टीला आवाहन दिलं गेलंय. हे अगदी सिगरेट सोडण्यासारखं आहे. म्हणजे बघा, जो व्यक्ती धूम्रपान करतो त्याला तंबाखूचा तो घाणेरडा वास येत नाही. तो वास त्याला तेव्हाच जाणवायला लागतो जेव्हा तो सिगरेट सोडतो. अगदी तसंच बातम्या पाहण्याच्या सवयीचे जे काही नकारात्मक परिणाम आहेत ते आपल्याला तेव्हाच कळतात जेव्हा आपण त्यापासून थोडं अंतर ठेवतो. तर मग बातम्यांपासून दूर गेल्यावर नक्की दिसतं तरी काय? चला, या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात आपण सुजाण नागरिकाचा भ्रम म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. आपल्या सगळ्यांनाच वाटतं की एक नागरिक म्हणून माहिती मिळवणं, इन्फॉर्म राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि खरं सांगायचं तर त्यात काही चुकीचं नाहीये. पण प्रश्न हा आहे की ही कर्तव्याची भावना आपल्याला नक्की कुठल्या कृतीकडे घेऊन जाते? आणि हाच तर खरा मुद्दा आहे. आपण रोज बातम्या बघतो, पण त्यातून मिळालेल्या माहितीचा आपण करतो काय? समजा एखाद्या ठिकाणी पूर आल्याची बातमी आपण पाहिली, आपल्याला वाईट वाटलं, पण आपल्या त्या वाईट वाटण्याने तिथे अडकलेल्या लोकांना काही मदत मिळाली का? म्हणजे माहिती मिळवणं हे ध्येय खूपच अस्पष्ट नाहीये का? बरं, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी लेखकाने एक प्रयोग केला. एक धाडसी प्रयोग. त्यांनी चक्क बातम्या पाहणंच सोडून दिलं. चला तर मग बघूया या बातम्या सोडण्याच्या प्रयोगातून काय काय गोष्टी समोर आल्या. प्रयोग अगदी सरळ होता. एक महिना. फक्त एक महिना टीव्ही आणि इंटरनेटवरच्या रोजच्या बातम्या बघायच्या नाहीत. आणि बघायचं की आपलं काही नुकसान होतंय का? पण एक गोष्ट इथे महत्वाची आहे. याचा अर्थ सगळ्याच प्रकारची पत्रकारिता टाळायची असं अजिबात नाही. उलट या प्रयोगामुळे दीर्घ लेख किंवा माहितीपूर्ण पुस्तकं यांसारखे जे ज्ञानाचे स्रोत आहेत त्यांचं महत्त्व जास्तच अधोरेखित झालं. आणि या प्रयोगाचे निकाल, खरं सांगायचं तर ते खूपच आश्चर्यकारक होते. चला पटकन जाणून घेऊया त्या पाच गोष्टी ज्या बातम्या बघणं सोडल्यावर लक्षात येतात. सगळ्यात पहिलं आणि मोठं आश्चर्य म्हणजे मनस्थितीत झालेली सुधारणा. जरा विचार करा, रोज सकाळी उठल्या उठल्या जगात कुठे काय वाईट घडलंय हे ऐकण्याऐवजी आपला दिवस किती शांतपणे, किती सकारात्मकतेने सुरू होऊ शकतो.
आणि यामागचं कारणही खूप सोपं आहे. बातम्या निवडण्याचा एक फॉर्म्युला असतो, काहीतरी असामान्य, काहीतरी भयानक आणि जे लोकप्रिय आहे ते. म्हणजे बघा, बातम्या काही जगाचा आरसा नसतात, त्या फक्त जगातल्या वाईट, धक्कादायक घटनांवरच फोकस करतात. याला मानसशास्त्रात निगेटिव्हिटी बायस म्हणतात. आपलं मन धोक्याच्या सूचनांकडे पटकन ओढलं जातं आणि न्यूज चॅनल्स नेमका याचाच फायदा घेतात. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, बातम्या बघून जी चीड येते, जी अस्वस्थता वाटते, ती काही चुकून होत नाही, ती मुद्दामून तयार केलेली असते. का? तर आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी, आपल्याला इमोशनली गुंतवून ठेवण्यासाठी. कारण हेच तर त्यांच्या बिझनेसचं मॉडेल आहे. आणि ही भावनिक गुंतवणूकच आपल्याला दुसऱ्या निरीक्षणाकडे घेऊन जाते, ते म्हणजे काहीतरी साध्य केल्याचा भ्रम. आपल्याला असं वाटायला लागतं की बातम्या बघून आपण एक जबाबदार नागरिक बनतोय, पण खरं तर आपण फक्त एक निष्क्रिय प्रेक्षक असतो. फक्त माहिती ठेवल्याचे खोटं समाधान मिळवतो, पण प्रत्यक्ष कृती मात्र शून्य. बरं, तुम्ही कधी अशा चर्चेत अडकला आहात का, जिथे प्रत्येकाला आपलं मत मांडायची प्रचंड घाई असते, पण कोणालाच त्या विषयाबद्दल खोलवर काहीच माहिती नसतं? हाच आहे तिसरा मुद्दा. बातम्यांवर आधारित संभाषणं ही बहुतेक वेळा वरवरचीच असतात. आणि यामागचं कारण या वाक्यात आहे. एखाद्या विषयाबद्दल जितकं कमी माहिती असतं, तितकंच त्याबद्दल ठामपणे विधान करणं सोपं जातं. म्हणजे बघा, बातम्या आपल्याला कोणत्याही विषयाची फक्त ओळख करून देतात, त्यातली खोली नाही. आणि मग त्याच अर्धवट माहितीच्या आधारावर आपण टोकाची मतं बनवायला लागतो. मग प्रश्न उरतो की जर बातम्या फक्त वरवरचं ज्ञान देतात, तर मग सखोल माहिती मिळवायची कुठून? आणि इथेच आपण येतो चौथ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या निरीक्षणाकडे. माहिती मिळवण्याचे खूप चांगले मार्ग उपलब्ध आहेत आणि बातम्या हा त्यातला सर्वोत्तम मार्ग नक्कीच नाही. बातम्या आणि वाचन यातला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. बातम्या म्हणजे काय, तर माहितीचा एक न संपणारा पूर, ज्यात खोली अजिबात नाही आणि जो फक्त आपल्याला अस्वस्थ करण्यासाठी डिझाईन केलाय. आणि दुसऱ्या बाजूला वाचन म्हणजे काय, तर ज्ञानाचा एक झरा, मर्यादित पण अर्थपूर्ण आणि सखोल, जो आपल्याला शिक्षित करतो. आता निवड आपली आहे, त्या पुरात वाहून जायचं की शांतपणे झऱ्याचं पाणी प्यायचं. आणि आता ही एक गोष्ट ऐका, हा आकडा आहे तीन, फक्त तीन. लेखकांच्या मते जर आपण कोणत्याही एका विषयावर फक्त तीन चांगली पुस्तकं वाचली, तर आपण त्या विषयाबद्दल जगातल्या नव्याण्णव टक्के लोकांपेक्षा जास्त माहिती मिळवू शकतो. अविश्वसनीय आहे नाही का? फक्त तीन पुस्तकं? आणि आता येऊया शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात गहन निरीक्षणाकडे, चिंतेचा पर्यायी परिणाम किंवा सबस्टिट्यूशन इफेक्ट. हे म्हणजे कसं आहे की तहान लागल्यावर फक्त पाण्याबद्दल विचार करत बसायचा, पण उठून पाणी प्यायचंच नाही. बातम्या बघून चिंता करण्याची जी भावना आहे ना, ती आपल्याला काहीतरी केल्याचा खोटा दिलासा देते, कृती करण्यापासून दूर ठेवते.
चिंता वाटणं आणि कृती करणं यातला फरक बघा. बातम्या बघून वाईट वाटून घेणं म्हणजे एक निष्क्रिय सहानुभूती झाली. त्याने काहीही बदलत नाही. खरी करुणा, खरी मदत ही ठोस कृतीमध्ये असते. म्हणजे दयाळू वाटणं आणि दयाळू असणं यातला हा फरक आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा एखाद्या गोष्टीबद्दल वाईट वाटेल, तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारायचा. आपण फक्त चिंता करणार आहोत की काही कृती? तर आतापर्यंत आपण काय पाहिलं? बातम्या आपली मनस्थिती खराब करतात, काहीतरी केल्याचा खोटा आभास देतात आणि वरवरच्या चर्चांना खतपाणी घालतात. मग या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा? सरळ आहे, माहितीगार असण्याची आपली जी काही व्याख्या आहे तीच बदलायची वेळ आली आहे. हा प्रवास आहे वरवरच्या ज्ञानाकडून अर्थपूर्ण आणि सखोल ज्ञानाकडे जाण्याचा. म्हणजे माहितीच्या महापुरात वाहून जाण्याऐवजी ज्ञानाच्या निवडक झऱ्यांपर्यंत पोचणं. शंभर गोष्टींबद्दल थोडं थोडं माहीत असण्यापेक्षा काही मोजक्या पण महत्त्वाच्या गोष्टींबद्दल खोलवर ज्ञान असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर मग आता प्रश्न हा आहे की आपण आपल्या चिंतांचा पोर्टफोलिओ कसा तयार करणार? जसं आपण पैशांचा पोर्टफोलिओ सांभाळतो तसाच. आपली सगळ्यात मौल्यवान गोष्ट म्हणजे आपला वेळ आणि आपलं लक्ष आपण कुठे गुंतवणार आहोत, कोणत्या समस्या सोडवण्यासाठी आपण आपली ऊर्जा वापरणार आहोत. ही निवड पूर्णपणे आपली आहे.